पर्वत रांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील धुनकवाड येथील ग्रामस्थांनी श्रमदानातून लोकसहभागासून आपला पवित्र स्थान म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर धुनकेश्वर महादेव मंदिरासाठी श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून बारा तासाच्या आत तीन लाख रुपये वर्गणी गोळा करून जुने सभा मंडप असणाऱ्या तेथे तीन लाख रुपयाची साठ बारा फरशी दिलेली असल्यामुळे सर्वत्र अभिनंदन होत असल्याने या गावाचे बीड जिल्ह्यामध्ये अभिनंदन होत असल्याने या गावचे वैभवशाली नेते सन्माननीय गोरखदादा यादव यांच्या माध्यमातून गावाने देखील मोठा सहभाग दाखवून गावची मान उंचावेल अशी धारूर तालुक्याला शोभेल, अशी बीड जिल्ह्याला शोभेल असे काम करून करून दाखवलेले असल्यामुळे दादांचे सर्वत्र कौतुक होत असल्याने दादांचे अभिनंदन होत देखील होत असल्याने त्यांचे सुपुत्र सन्माननीय यांना पुढे आपण आपल्या वडिलांनी चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे सर्वत्र दादांचे अभिनंदन होत असल्याने पवित्र स्थान म्हणून आणि पावन भूमीत असणाऱ्या धुनकवर धुनकवर धुनकेश्वरच्या महादेवाच्या मंदिरासाठी आपण चांगले योगदान करून जुनेच असणाऱ्या सभागृहाला शोभेल अशी आजच्या उच्च दर्जाची फरशी आपण बसीत असल्यामुळे त्याचे सर्वत्र गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि महंतांच्या माध्यमातून आज शुभारंभ होत असल्यामुळे लागली की या सभा मंडपामध्ये फरशी बसवली जाणार आहे. तरी आपण चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे आपण गावकऱ्यांच्या माध्यमातून गावकऱ्यांचे अभिनंदन करून धुनकेश्वरांच्या पावनभूमीमध्ये सभा मंडपामध्ये फरशी बसीत असल्यामुळे आपण अभिनंदन स्तरावर काय सांगू इच्छिता?
आमच्या धुनकेश्वर नगरीमध्ये हे गावचे श्री माननीय गोरखरावजी दादा यांना मंदिराचा जीर्णोद्धार करण्यापासून त्या फरशीपर्यंत सहभाग घेऊन त्या गावाचा विकास, महादेवाचा विकास, कुठलंही राजकारण न आणता त्यांना सर्व असणाऱ्या देवाकरता सर्व त्यांनी श्रमदान करून एवढं मोठं कार्य घडविलंय की आज त्याची कीर्ती अमर आहे. असं हे कार्य महादेवाच्या विकासात केल्यानं आम्ही समजे समजे गावकरी असणार त्यांचं अभिनंदन करतो आणि महादेवाच्या कृपेनं सर्वांना अशीच सद्बुद्धी मिळो हीच प्रार्थना.
गावच्या भल्यासाठी आणि महादेव मंदिराच्या धुनकेश्वरच्या पवित्रासाठी आम्ही राजकारण बाजूला ठेवून हे कार्य केलेलं असल्यामुळे गावचे नेते तथा सर्वसामान्यांच्या हाकेला धावून येणारे गोरखदादा यादव यांच्या माध्यमातून सगळे आम्ही फरशी बसीत असल्यामुळे आपण गावाने चांगला पवित्र राबवलेला असल्यामुळे काय सांगू इच्छिता?
या धुनकेश्वराच्या पावनभूमीमध्ये सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी धुनकेश्वराचा जो सभामंडप आहे त्या ठिकाणी फरशीचं काम अद्याप झालेलं नाही, परंतु या ठिकाणी गोरख गोविंदरावजी यादव यांनी पुढाकार घेऊन सर्व मंडळीचं मन जिंकून अगदी या ठिकाणी सर्वांकडून जी काही लोकवर्गणी या ठिकाणी प्राप्त होईल अशा प्रकारचं लोकवर्गणी प्राप्त करण्याचं काम नेहमीच या गोरख गोविंदराव यादव यांनी आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि धुनकेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो अशी प्रार्थना करतो.
दादांच्या शब्दाला मान देऊन आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून सने आज गावाला शोभेल असे धुनकेश्वरच्या सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणावर फरशी बसवली जात असून या गावचे धारूर तालुक्यातून आणि बीड जिल्ह्यातून अभिनंदन होत असून भविष्यात देखील या गावचे रूपडे बदलण्याची जबाबदारी श्रमदानातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून सने आम्ही घेऊन सने धारूर तालुक्याला एक आदर्श धुनकवाड गाव क्रमांक एक व दोन करत दाखव अशी प्रतिक्रिया येथील बहादर नागरिक लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिरके, लाईव्ह दिव्य करेज, बीड.